नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या marathi balbharti पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 36 वरील 17वा धडा चतुर उंदीर. चला तर बघूया. चित्रे बघ व सांग. या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे? एक मांजर या उंदरामागे पळताना आपल्याला दिसत आहे. तो उंदीर एका बरणीमध्ये जाऊन लपताना आपल्याला दिसत आहे. तो उंदीर काय म्हणतो? पळा पळा. दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे? याला कसे बाहेर काढू? ती मांजर काय म्हणते? याला कसे बाहेर काढू? उंदीर त्या बरणीमध्ये जाऊन बसलेला आपल्याला दिसत आहे. चित्र क्रमांक 3 मध्ये काय दिसत आहे? आत ये मनी, आत ये, असं तो उंदीर त्या मांजराला म्हणतो. पुढे काय होते आपण बघूया. ये बाहेर ये. मांजर उंदराला म्हणते, ये बाहेर ये. येथे काय बरे झाले असेल? चला पळा, हा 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 असे म्हणत सर्व उंदीर पळून जातात. तो उंदीर त्या बरणीमधून निघून पळून जातो आणि मांजर आपल्याला त्या मटक्याच्या मागे लपलेली आपल्याला दिसत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.